स्वागत आहे. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका अभंगावर, म्हणजे तुका म्हणे एकशे सतरा, जरा सविस्तर बोलूया. हा अभंग आपल्याला वाईट लोकांपासून, म्हणजे ज्यांना संत दुर्जन म्हणतात ना, त्यांच्यापासून दूर कसं राहावं हे सांगतो. आणि यासाठी आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचं विश्लेषण आहे. ते आपल्याला याचा आध्यात्मिक आणि व्यवहारिक अर्थ समजून घ्यायला मदत करेल. तर मग सुरुवात करूया. पहिली चोळ बघा. दुर्जनाचे भय धरावे त्यापरी, पिसाळल्यावरी धावे श्वान. म्हणजे पिसाळलेल्या कुत्र्यासारखी भीती बाळगावी दुर्जनांची. हं, जरा जास्त नाही वाटत? म्हणजे कुत्रा तर फक्त चावेल, शारीरिक इजा करेल.
अ वरवर पाहता तसं वाटू शकतं खरं, पण इथला जो विचार आहे ना, तो खूप खोल आहे. पिसाळेला कुत्रा चावला तर जखम होईल, आपण इलाज करू. पण संत इथे फक्त शारीरिक इजेबद्दल बोलत नाहीयेत. दुर्जन व्यक्तीचा सहवास, त्यांची ती नकारात्मकता, ती आपल्या मनावर, आपल्या विचारांवर आणि आपल्या साधनेवर सुद्धा, म्हणजे आत्मिक शुद्धतेवर कायमचा परिणाम करू शकते. म्हणूनच संत स्पष्ट सांगतात, सज्जनांचा संग हितकारक असतो, पण दुर्जनांचा संग तो आत्मनाशाकडे नेतो. म्हणजे आपलं मूळ जे चांगलं आहे ना, तेच नष्ट व्हायला लागतं. आपण कितीही चांगली कर्म करत असू, साधना करत असू, पण जर संगत वाईट असेल तर सगळं व्यर्थ ठरू शकतं.
अच्छा, म्हणजे शारीरिक जखमेपेक्षा आत्मिक जखम जास्त गंभीर असं म्हणायचे संतांना. हे अगदी पटण्यासारखं आहे. पण महाराज फक्त संगतीबद्दल नाही बोलत आहेत. ते पुढे म्हणतात, दुर्जनाचा भला नव्हे अंगसंग, बोलिलासे त्याग देशाचा त्या. म्हणजे संगत तर सोडाच, पण त्यांच्याशी बोलणंही टाळावं, नाहीतर आपण आपला देश गमावतो. आता हा देश म्हणजे काय नक्की? आपलं घर, गाव की काही वेगळा अर्थ आहे याचा?
अगदी बरोबर प्रश्न विचारलात. इथे देश म्हणजे काही आपली भौगोलिक सीमा नाहीये. नाही नाही, देश म्हणजे आपलं आंतरिक जग, आपलं मन, आपली नीतिमत्ता, आपले चांगले संस्कार, आपली जी साधनेची जागा आहे ती, आपला धर्म म्हणजे कर्तव्य आणि आपली श्रद्धा. दुर्जन व्यक्तींच्या संपर्कात राहिल्याने किंवा फक्त त्यांच्या बोलण्याने सुद्धा त्यांच्यातले जे अवगुण असतात, लोभ, राग, द्वेष, खोटेपणा, कपट, हे सगळे आपल्या मनात कळत नकळत झिरपायला लागतात. ते आपल्या बुद्धीला भ्रष्ट करतात, आपल्या श्रद्धा विश्वासाला तडा देतात, विषासारखे पसरतात ते आपल्या आत. म्हणूनच तुकाराम महाराज इतक्या कटाक्षाने सांगतात की बाबांनो, या लोकांपासून पूर्णपणे दूर राहा. आपण कोणाशी बोलतो, काय ऐकतो, याचा थेट परिणाम आपल्या आतल्या देशावर होतो.
वा, देश शब्दाचा हा अर्थ खरंच खूप व्यापक आहे आणि विचार करायला लावणारा. म्हणजे आपलं मन, आपली मूल्य हीच आपली खरी जागा, आपला देश आहे आणि तो जपायला हवा. पण महाराज इथेच थांबत नाहीत. त्यांचा इशारा पुढच्या चरणात आणखी गंभीर होतोय. ते म्हणतात, तुका म्हणे किती सांगावे पृथक, अंग कुंभीपाक दुर्जनाचे. दुर्जनांचा सहवास म्हणजे कुंभीपाक नरक. ही तर म्हणजे अगदी टोकाची उपमा झाली.
नक्की काय आहे हा कुंभीपाक आणि इतकी कठोर भाषा का वापरली असावी महाराजांनी?
हो, कुंभीपाक हा पुराणांमध्ये उल्लेख केलेला एक नरक आहे. अशी कल्पना आहे की तिथे पापी आत्म्यांना उकळत्या तेलाच्या मोठ्या कढईत टाकून शिक्षा देतात. कल्पनाच भयानक आहे, नाही का? अंगावर काटा येतो. पण संत इथे केवळ भीती दाखवण्यासाठी हे नाही सांगत आहेत. त्यांना हे सांगायचं आहे की दुर्जनांच्या संगतीने आपल्या आयुष्यात जी मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक वाताहत होते, जी मनशांती भंग पावते, ती जी वेदना आहे ना, ती त्या नरक यातने इतकीच तीव्र असू शकते. आपलं जीवन अक्षरशः नरकासारखं होऊन जातं. प्रगती थांबते, आनंद नाहीसा होतो. म्हणून ही केवळ अलंकारिक भाषा नाहीये, हा एक प्रकारे अंतिम इशारा आहे की दुर्जनांची संगत इतकी घातक आहे, इतकी वाईट, जणू काही आपण स्वतःला त्या उकळत्या तेलातच ढकलतो आहोत.
बापरे, खरंच हा इशारा खूपच गंभीर आहे. म्हणजे दुर्जनांची संगत टाळणं हे काहीतरी ऐच्छिक नाहीये, तर आपल्या मानसिक आणि आत्मिक आरोग्यासाठी अत्यावश्यक आहे. तर मग थोडक्यात या अभंगातून मिळणारा संदेश अगदी स्पष्ट आहे बाबा रे, दुर्जनांपासून चार हात लांबच राहा. आणि हे फक्त त्या काळापुरतं नाहीये, आजही तितकंच खरंय. आपल्या आजूबाजूला कोण आहे याचा आपल्यावर कळत नकळत परिणाम होतच असतो.
अगदी बरोबर बोललात. यातून आपण काही गोष्टी नक्कीच लक्षात ठेवू शकतो. एक म्हणजे नेहमी चांगल्या, सकारात्मक विचारांच्या, सज्जन माणसांच्या सहवासात राहण्याचा प्रयत्न करावा. दुसरं, आपलं मन, आपली वाणी आणि आपली कृती म्हणजे आपले कर्म शुद्ध ठेवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करायला हवा. तिसरं, वाईट विचार किंवा वाईट प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्यांच्यापासून फक्त शारीरिक नाही तर मानसिक अंतर पण ठेवावं. आणि चौथं, आपली साधना, आपली मनशांती जर टिकून ठेवायची असेल तर जणू काही आपण कुंभी पाक टाळतो आहोत इतक्या गांभीर्याने दुर्जनांना टाळावं.
खरंय. तुकाराम महाराजांचे हे शब्द केवळ धार्मिक उपदेश वाटू शकतात, पण ते खरं तर व्यवहारज्ञान, आचारविचार आणि स्वतःची उन्नती कशी साधावी यासाठीचं एक कालातीत मार्गदर्शन आहे. ते आपल्याला स्वतःच्या आंतरिक देशाचं रक्षण करायला शिकवतात.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतोच की नाही, आजच्या जगात जिथे ही नकारात्मकता किंवा ज्याला आपण दुर्जनत्व म्हणतो ते अनेकदा अधिक छुप्या पद्धतीने समोर येतं, म्हणजे सोशल मीडियातून किंवा अप्रत्यक्षपणे. मग अशा परिस्थितीत या प्रवृत्तींना कसं ओळखावं आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याशी थेट संघर्ष न करता स्वतःला आणि आपल्या आतल्या शांतीला कसा जपायचं, हा प्रश्न नक्कीच विचार करण्यासारखा आहे.